उमरगा. उमरगा येथील आदर्श वरिष्ठ महाविद्यालयातील उपप्राचार्य डॉक्टर सुरेश कुलकर्णी यांच्या सेवापूर्तीनिमित्त श्रमजीवी परिवाराच्या वतीने त्यांचा गौरव करण्यात आला. येथील आदर्श महाविद्यालयाच्या प्राणी एक शास्त्र विभागाचे विभाग प्रमुख तथा उपप्राचार्य डॉक्टर सुरेश कुलकर्णी हे वयाच्या 60व्या वर्षी शासकीय नियमाप्रमाणे आज सोमवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी सेवानिवृत्त झाले. आदर्श महाविद्यालयात त्यांनी सलग 33 वर्ष प्राणीशास्त्र विषयाचे प्राध्यापक म्हणून अध्यापनाचे कार्य केले. सन 2002 पासून त्यांच्यावर महाविद्यालयाच्या उपप्राचार्य पदाची जबाबदारी सोपविण्यात आली. सलग 22 वर्षांपासून त्यांनी आदर्श महाविद्यालयाच्या उपप्राचार्य पदाची जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली. श्रमजीवी परिवार व आदर्श महाविद्यालय यांच्या वतीने त्यांच्या सेवापूर्तीनिमित्त संस्थेचे सचिव रामकृष्ण पंत खरोसेकर यांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी संचालक मल्लीनाथ दंडगे, शकुंतलाताई खरोसेकर, साधनाताई कुलकर्णी, प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड, प्राचार्य डॉक्टर श्रीराम पेठकर, प्राचार्य डॉक्टर विजयकुमार सरपे, प्राचार्य धनंजय खोंडे, प्राचार्य शेफन शेख, प्राचार्य भीमाशंकर सारणे, उपप्राचार्य राम माडगे, मुख्याध्यापक शिवराज औसेकर, अनिल पप्पू सगर सह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती भेट देऊन डॉक्टर सुरेश कुलकर्णी व साधना कुलकर्णी यांचा सपत्नीक सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना खरोसेकर म्हणाले की शिक्षण संस्थांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी निष्ठेने व तत्परतेने कार्य केल्यास संस्थेची शैक्षणिक प्रगती होते. श्रमजीवी शिक्षण संस्थेने संस्थेच्या विविध विद्याशाखेत काम करणाऱ्या सर्वच शिक्षक, प्राध्यापक व कर्मचारी यांच्यावर विश्वास ठेवल्यामुळेच श्रमजीवी शिक्षण संस्थेचा शैक्षणिक विकास शक्य झाला आहे. नीतिमत्ता साफ ठेवा, ईश्वर कधीच कोणाला काहीच कमी पडू देत नाही. श्रमजीवी शिक्षण ही राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक मानण्यात येत असल्याने या संस्थेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा व्यक्तिमत्व विकास साध्य झाला आहे. कोणत्याही शिक्षण संस्थेचे कर्मचारी संस्था चालकांच्या हृदयातून कधीच निवृत्त होत नसतात. श्रमजीवीला त्यागाची परंपरा लाभली आहे. शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सामान्य मुलामुलींना गुणवत्तेचे शिक्षण देऊन सुसंस्कारित पिढी घडवा, असे आवाहन त्यांनी केले. प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांचे भाषण झाले. निरपेक्ष भावनेने केलेल्या प्रत्येक कार्यात यश नक्कीच लाभते. कोणतेही कार्य निरपेक्ष भावनेने करून यश प्राप्ती करा, असे आवाहन प्राचार्य डॉक्टर गरुड यांनी केले. उपप्राचार्य डॉक्टर सुरेश कुलकर्णी यांनी सत्काराला उत्तर देताना श्रमजीवी परिवाराचे ऋण व्यक्त केले. प्राध्यापक डॉक्टर शौकत पटेल, प्राध्यापक डॉक्टर धनंजय मेनकुदळे, प्राचार्य डॉक्टर श्रीराम पेठकर यांची भाषणे झाली. प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर बालाजी मोरे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण बिराजदार यांनी केले. आभार प्राचार्य डॉक्टर राम सोलंकर यांनी मानले. मारुती कदम, उमरगा, Dharashiv.
ನಮ್ಮ दिलेलो आहे. म्हणजे असं काही नाही की हे माझ्याकडून हे गोष्ट राहिली जे एक प्राध्यापक म्हणून करायला पाहिजे होतं आणि ते राहिलं असं नाही, तर ती सर्व संधी या संस्थेनं, या महाविद्यालयानं मला दिली. त्यामुळं मी या संस्थेचा सदैव सदैव असा ऋणी राहील, कृतज्ञ राहील. आणि जे नॉन टीचिंगचे जे कर्मचारी आहेत ते माने बिराजदार, श्रीयुत माने, श्रीयुत बिराजदार आणि सर्वच कर्मचारी यांचंही मला सहकार्य लाभलेलं आहे. त्याचबरोबर सर्व प्राध्यापक मित्र यांच्याही सहकार्याशिवाय हे करणं अशक्य होतं. त्या सर्व प्राध्यापक मित्र, नॉन टीचिंगचे सर्व कर्मचारी, अगदी शिपाईसुद्धा यांच्या सर्व सहकार्यामुळं मी हे करू शकलो. त्यामुळं ज्ञानेश्वरीतील एका वचनाप्रमाणे, ओवीप्रमाणे न्यूनते पुरते अधिकते सरते करून घ्यावे तुमते विनवित असे. काही जर कमी असेल, काही कमी पडलं असेल तर ते पूर्ण करून समजा. जास्त काही वाटत असेल तर ते कमी करा. माझ्याकडून काही चूक झाली असेल अनावधानाने, नक्कीच मला ह्याची खात्री आहे की मी जाणीवपूर्वक कुणाला कधीही रागावलेलं नाही, पण अनावधानाने किंवा काही कामाच्या निमित्तानं प्रशासकीय कामामुळं एखाद्यावर जर रागावलेलं असेल.
मेडल मिळालेलं असेल, कारण हुशार आणि चांगली लेकरं अशी असतात. कुलकर्णीचं फार चांगलं आहे या संदर्भानं, कुटुंब चांगलं आहे. राहिला एक विषय, त्यांना अनेक पदं आणि उपाध्या मिळाल्या. राजकारण फार अवघड असते मोरे सर. डॉक्टर कुलकर्णीला आपण बोर्ड ऑफ स्टडीजला उभा केलं, बोर्ड ऑफ स्टडीच्या विद्यापीठाच्या निवडणुकीला उभा केलं. एवढ्या लोकांनी पार्ट्या घेतल्या पेटकर त्यांच्याकडे 40-50 हजार खर्च केले, तिथं जा तिथं जा प्रचार आहे. एकच मत मिळालं त्यांचं स्वतःच. तुमच्या माहितीसाठी सांगतो, राजकारण आणि जीवन फार वेगळा वाद. एक मिळालं मला काही सहनच झालं नाही. मी चेअरमन झालो आणि त्यांना बोर्ड ऑफ स्टडीचं बाप मेंबर केलं विद्यापीठाचं मेंबर. मी जेव्हा तिथं चेअरमन झालो त्या कमिटीमध्ये गेलो, स्टँडिंग कमिटी.
म्हणून या पुढच्या काळामध्ये आता योगायोगानं आम्ही असे भाग्यवान आहोत की आम्हीच तुम्हाला अपॉइंटमेंट दिली, आज तुमचा निरोप आम्हीच करतो आहोत, तर आम्ही अतिशय भाग्यवान आहोत. कारण असा प्रसंग येत नाही. आता 40 वर्षापूर्वी अनेक लोक आले, नॉन ग्रँटवर काम केले, नंतर त्या सगळ्यांना अनुदान मिळालं आणि अनुदान नसतानासुद्धा आमच्या 40 वर्षाच्या कालखंडामध्ये नॉन ग्रँटच्या कर्मचाऱ्यांनी देखील अतिशय मनापासून काम केलं. ग्रँटवाल्यांतर सगळेजण काम करतातच, पण नॉन ग्रँटमध्ये असणारा सर्व आमचा प्राध्यापक वर्ग, कर्मचारी वर्ग अतिशय मनापासून काम केल्यामुळं ही संस्था आज मोठी झाली. नामांकित संस्थेमध्ये या संस्थेची गणना होते.
त्याचं कारण असं आहे, मग ते गरुड साहेब प्राचार्य म्हणून या ठिकाणी आले, त्यांनासुद्धा जवळजवळ आता 27 वर्षाचा कालखंड झालेला आहे, 28 वर्ष. मग आता माझ्या माहितीप्रमाणे मराठवाड्यामध्ये तुमच्या एवढं कोणी प्राचार्य उपभोगलं नाही, प्राचार्य त्याच्यापूर्वी नाही आणि आतासुद्धा नाही.
नाही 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 नाही.
त्याचं कारण असं आहे की आमच्या संस्थेमध्ये एक वैशिष्ट्य आहे, एकदा एखादा कर्मचारी आला, मग ते प्राध्यापक म्हणून असेल, शिपाई म्हणून असेल, कारकून म्हणून असेल, प्राचार्य म्हणून असेल, हेडमास्टर म्हणून असेल, तो इथून जाणं शक्यच नाही.